आगाय आहे लोटक्यांचा पाऊस खलास. हे दृश्य पूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात टाळू नका. आज आम्ही एवढ्या उत्सुकाने लोट पाहण्यासाठी चाललोय. अशीच चालत जात होती गँग. त्यातल्याच लोटकवाल्या पण्याबाईला आपल्या घेतल्या गाडीवर. आष्ट्यातील श्री चौंडेश्वरी देवीच्या सानिध्यातील हा आठवा खेळ, तो म्हणजे लोट. हे असल्या भल्या मोठ्या रिंगणाला कमीत कमी पाच फेरं घालायची, ती पण असल्या गर्दीत. चालू होण्याच्या पूर्वी पहिल्यांदा आपल्या आष्ट्यातील सोमलिंग तळे, तेथून त्या मटक्यात पाणी भरून आणायचे. तिथून पुढे सगळं चालू. पुढे जाऊन देत नव्हतीत म्हणून चरणाचा बाहेर नसताव. त्यात पोरं काय ऐकनात, नुसता राडा. काही वेळानंतर आलीच सगळी मानकरी. ही गर्दी पाहून डोक्याला हातच लावायचा राहिलेला. त्यात आमच्या कडाला थांबलेला शूटर काय ऐकना. शूटर काय आत जायच्या जुळणीत होता, पण पोलीस आलेला बघून गडी आतच गेला. वेळ भेटल्यावर गडी गेला उडी टाकून. एवढ्या पोराच्या ताकदीनं बॅरिकेड सगळं खाली पडलं. शेवटी झाला पाचवा फेर. चालू झाली लुटकी पडाय.